काय वाजवणार आहे?
मित्रांनो, तुम्ही आता कमेंट करून त्याला बघा. आम्ही तर वरना आमचा दादूचा विलव आम्ही डिमली वाजवतो आहे. आमच्या मार्गावर कोण येत आहे?
ना आता मित्रांना काय?
मग ना मित्रांनो, आम्ही ना हलगी वाजवणार आहे.
थांब थांब, एक मिनिट दाद म्हण.
हलगी वाजवणार आहे. मग आम्ही ना वंचू म्हणणार आहे आणि मग ना हलगी वाजवल्यावर ना कालवा करून ना माहिती सांगणार आहे. चला, कोण वाजवते बघू त्यांच्या आधी. तरी मित्रांनो, तरी कमीत करून बघा, तेल करा, लाईट करा.
हा.
मित्रांनो, ती व्हिडिओ आवडला असल्यावर त्यांची कमेंट करून किती पण वाजवू द्या. आधीच मला ताप आलाय म्हणून मग ना तेल करून बघा, लाईट केले तर.
चल.
कस काय मित्रांनो, कसा आहे बावड्याचा दणका? अहो बावड्या नुसता हलगी वाजवत नाही तर बावड्या म्हणला आम्ही प्रार्थना पण म्हणणार आणि आमचं शाळेचे बी व्हिडिओ टाकणार. तुम्हाला मित्रांना त्यांनी एकच विनंती केली, कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. उद्या बावड्या व्हायरल म्हणते. आणि त्यामुळं काय झालंय, तुम्ही व्हायरल न करण्यामुळं भावड्याने हॉटेल व्यवसायात पदार्पण केलंय. पण आपण थोडं कमी पडलाय म्हणून भावड्या काय आता हॉटेल चालू करत नाही. पण भावड्या थोड्या दिवसात म्हणजे जर आपण हो म्हणत असाल, भावड्याला व्हायरल करत असाल, जर भावड्या व्हायरल झाला तर 100% आपण हॉटेल व्यवसाय पण करणार आहे. पण भावड्या स्पेशल डवारा चालू करायचे, पण त्या अगोदर भावड्याने सांगितलंय हा व्हिडिओ सगळा बघा. आता मी काय जास्त बोलत बसणार नाही, पण भावड्याने काय भारी वाजवलंय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघावंच लागतंय. आणि त्यासाठी लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि लाईक जरा होऊ द्या हो, जरा ते महत्वाचं आहे. स्वतः भावड्या सुद्धा बोलायला लागला, भावड्याला किंवा आली पण तुम्हाला किंवा ना होऊ द्या व्हायरल. चला.
नीट वाजव रे, चुकायला लागला लागा.
लग्नातली वाजवू का?
हा, लग्नातली वाजव, ढंगळांग नांगळांग. उभा राहून वाजव, उभा राहून.
डांग वाजवायची मला, डांग डांग.
ए बाव्या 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 बावड्या, उभा राहून वाजव. लागा माणसं बघत असते ते व्हिडिओ.
ए! हा. काय बी वाजवू नको, लय मारीन. नीट वाजव की मूर्खा. दादनाना नीट धर, दादनाना नीट धर, नीट वाजव, नीट वाजव. हा लगा शाळेत गेल्यापासून सगळं इसरायला लागला. वर बस नको रे, खाली वाजव करामती. दादनाना नीट धर, इकडे बघ ए.
ओय.
काय पण वाजवू नको लागा, नीट वाजव भाऊ. डंगळांग नांगळांग डंगळांग नांगळांग डंगळांग नांग डंगळांग नांगळांग डंग डांग कुड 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 कुड. हा डंगळांग नांगळांग डंगळांग नांगळांग. हा.
आता केस करून वाजवलं नाही वय.
हा मग तसंच वाजव. हा अशी केस करून. हा डंगळांग गळांग नांगळांग. हा.
आपलं घेऊन मी.
कात्रा घे, कात्रा घे. हा.
गुडघ्यावर उभं लावतो.
हा गुडघ्यावर हा डंगळांग ना डटनाटी डंगळांग ही वाजव, कावडीची वाजव. डंग डंग डंगळांग नांगळांग नांगळांग डंग डंग डंग.